SYBA निवडक गोष्टींच्या गुहेत, द्वितीय वर्ष कला, भारतीय ज्ञानपरंपरा यासाठी या पाठ्यक्रमासाठी नेमलेलं पुस्तक आहे निवडक गोष्टींच्या गुहेत. या पुस्तकातील शेवटची म्हणजे 8.4 तेल गेले आणि तूपही गेले ही गोष्ट आपण आता बघणार आहोत. आपला मुलगा मूर्खपणा करून अनेक वेळा आपल्याला तोंडघशी पाडतो हे अम्मीला माहीत होतं. त्यामुळे ती त्याला जबाबदारीचं कसलंच काम सांगत नसे. पण एक दिवस स्वयंपाक करताना तेल संपल्याचं तिच्या लक्षात आलं. दुकानावर जाऊन तेल घेऊन यायचं म्हटलं तर एवढा वेळ तिच्याजवळ नव्हता. म्हणून तिने शेखला हाक मारली, जरा दुकानावर जाऊन तेल घेऊन ये. पैसे आणि पेला त्याच्याकडे देऊन ती म्हणाली, तेल घेऊन ये, मात्र वाटेत कुठे सांडू नको, सांभाळून ये, त्याची तू चिंता करू नकोस. असं म्हणून उड्या मारीत तो दुकानात गेला. त्याच्या मूर्खपणाच्या कथा दुकानदाराच्या कानावर होत्या. पण म्हणून दुकानदाराने विचारलं, काय रे, काय पाहिजे? तेल पाहिजे. पैसे आणलेस ना? हे काय? आपल्या मुठीतले पैसे दुकानदाराकडे देत म्हणाला. आणि तेल कशात देऊ? दुकानदाराने विचारताच त्याने भांडं पुढं केलं. दुकानदाराने त्याच्यात तेल ओतलं, पण थोड्याच तेलाने पेला भरला. अरे हा तर भरला, पण अजून 20 पैशाचं तेल बाकी आहे, त्यासाठी दुसरं भांडं लागेल. दुसरं भांडं आता कुठून आणणार? मग काय, उरलेले पैसे परत देऊ? नको नको, अम्मीने दिलेल्या सगळ्या पैशाचंच तेल आणायला सांगितलंय. मग दुसरं भांडं घेऊन ये. परत घरी जाऊन दुसरं भांडं आणायचं त्याच्या जीवावर आलं. आता काय करावं बरं? तो विचार करू लागला. विचार करता करता त्याच्या लक्षात आलं, पेल्याचा तळ खोलगट आहे, त्याच्यात उरलेलं तेल घ्यावं. म्हणून पेला उलटा करत तो म्हणाला, याच्यात उरलेलं तेल घाला. पण तोपर्यंत पेल्यातलं सगळं तेल जमिनीवर सांडून गेलं. जमीन खराब झाली. म्हणून दुकानदार ओरडला, मूर्खा, तेल ओतून माझी जमीन खराब केली, सारे अकलेच्या कांद्या, पेला उलटा केला तर तेल सांडेल, एवढंही कळत नाही. आता उरलेलं तेल तरी व्यवस्थित घरी ने, आणतो पेला इकडे. दुकानदारही मूर्खच. त्याने उलट्या केलेल्या पेल्याच्या तळवटीत उरलेलं तेल दिलं. उलटा पेला धरून शेख घरी आला. पेला उलटा धरलेला पाहून अम्मीच्या काळजात धस्स झालं. तिने विचारलं, पेला उलटा का धरलायस? दुकानदाराने उरलेलं तेल तळवटीच्या खोलगट भागात दिलं. 30 पैशाच्या तेलाने पेला भरला, मग काय करणार? म्हणून 20 पैशाचं तेल तळवटीच्या भागात घेतलं. म्हणजे 30 पैशांचं पेल्यातील तेल ओतून टाकलं. रागवून आम्ही म्हणाली. अगदी शहाण्यासारखा शेख म्हणाला, छे छे, तेल ओतायला मी काय मूर्ख आहे का? हा बघ भरलेला पेला. असं म्हणून त्याने पेला परत उलटा केला. तेव्हा तळवटीच्या भागातलं तेलही जमिनीवर सांडलं. अरे मूर्खा, तेही तेल ओतून टाकलंस. खरंच रे तू मूर्ख पोर आहेस. तुझ्यासारखा मूर्ख पोर जन्मात बघितला नाही मी. आम्ही तू कशाला रागवतेस माझ्यावर?
मी काय केलं? तू काहीच केलं नाहीस मेल्या. तू धांदरट तो धांदरट. अगं पण माझी चूक काय ते तरी सांग. शेख चिल्लीने विचारलं आणि आम्ही आणखी खवळली. एवढं रामायण घडूनही तो आपली चूक काय म्हणून विचारतो. तिला वाटले एक धपाटा घालावा पाठीत, पण त्याचा चेहरा इतका निरागस होता की धपाटा घालण्याचा मोह तिने आवरला. माझी काहीच चूक नसताना तू मला का फाडफाड बोलते आहेस? नाही, तुझी चूक काहीच नाही, चूक माझीच. तुझ्यासारखा मूर्ख पोर जन्माला घातला ही माझी चूक.